बाबासाहेब आंबेडकर महानिर्वाण दिनानिमित्त संयुक्त मराठी मुंबई चळवळ आणि धागा फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गिरणी कामगार आणि मराठी माणसाची जी मुंबईतली अस्मिता, ह्या संविधानाने दिलेले ज्या काही अधिकार आहेत, ह्या अधिकाराची अंमलबजावणी करणे आणि आजच्या तारखेला जर आपण पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक चांगला एक मंत्र दिलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि म्हणून आज गिरणी कामगारांनी मोठ्या संख्येने या मंत्राचा अवलंब करून आता एकत्र आलं पाहिजे आणि आपल्याला जो अधिकार दिलेला आहे मुंबईतल्या जमिनीचा असेल किंवा आपल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाचा असेल आणि एकंदरीत महामानव यांना म्हणजे की तळागाळातला जो वर्ग जो आहे त्याला विकसित करण्यासाठी, एक मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ते करण्यासाठी प्रत्येकाने आपली ताकद या ठिकाणी पणाला लावण्याची आवश्यकता आहे. आणि ह्याच्यासाठी संविधानासारखा एक मोठा आधार आपल्याला दिलेला आहे आणि त्याचा सगळ्यांनी या ठिकाणी अभ्यास करणं आणि येणाऱ्या चळवळीमध्ये भागीदारी करणं ही गरजेची गोष्ट आहे. म्हणून तमाम गिरणी कामगारांना आणि समस्त मराठी समाजाला माझं असं सांगणं आहे की मुंबईचा जो अधिकार आहे तो कुठेतरी आमच्याकडनं हिरावून घेतला जातो, मुंबईतले अधिकार आमचे हिरावून घेतले जातात. हे पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी जो संघर्ष आम्ही उभा केलेला आहे याच्यासाठी संयुक्त मराठी मुंबई चळवळ पुन्हा पूर्णपणे ताकदीने उभे राहणार. याच्यासाठी आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांना मानवंदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी गिरणी कामगार कर्मचाऱ्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून बाबासाहेबांना वंदना या ठिकाणी देण्यासाठी आपण जमलेला आहात. या ठिकाणी एक वैशिष्ट्य असं आहे की गेली कित्येक वर्ष गिरणी कामगारांचे प्रश्न किंवा त्यांच्या घराचा प्रश्न प्रलंबित आहे. या मुंबईमध्ये गिरणी कामगार देशोधडीला लागले, त्यांच्या मुलाबाळांचं अस्तित्व वाईट पद्धतीने कुचलण्यात आलं, परंतु या मुंबईमध्ये शासनाच्या माध्यमातून ज्या जमिनी घेण्यात आलेल्या होत्या त्या जमिनीचं आता बाजारीकरण झालेलं आपल्याला दिसून येतं. ज्या गिरणींना कामगारांनी त्यांच्या कष्टाने उभं केलेलं होतं त्यांच्या कष्टाचं चीज होताना आज आपल्याला दिसत नाहीये. या गिरणी कामगारांना मुंबईसारख्या एरियामध्ये ज्या गिरणी मालकांनी जमिनी विकल्या आणि एकेकाळी 225 ते 250 स्क्वेअर फुटाचे घरं दिली, आज आपण या घरामध्ये जाऊन पाहिलं तर 10 माणसाचं कुटुंब या 225 ते 250 स्क्वेअर फुटामध्ये राहतात. काय अवस्था होत असेल याचा विचार करा. काय सरकारकडे किंवा गिरणी मालकांकडे जमिनी नाही आहेत? आपण सेंचुरी मिलचा जर विचार केला तर एक लक्षात येतं की या सेंचुरी मिलची जागा फार मोठ्या प्रमाणात आहे. 6 ते 7 मजली इमारती त्यांनी बांधलेल्या आहेत. 500 कुटुंब त्या ठिकाणी 225 स्क्वेअर फुटाच्या प्रत्येकाला मिळालेल्या रूममध्ये राहत आहेत.
परंतु याचा मिळालेला जो पैसा आहे हे मोठ्या प्रमाणात दुसरीकडे वापरला जातोय. आणि जसं साहेबांनी सांगितलं की मराठी अस्मिता आणि मराठी माणसांवर जो अन्याय होतोय तो खऱ्या अर्थानं होतोय, कारण हा पैसा ते दुसरीकडे वापरतायत, त्याचा TDR घेऊन वापरतायत. मग हा पैसा का बरं गिरणी कामगारांच्या लोकांना मिळता कामा नये? का बरं त्याचा मोबदला त्यांच्या रूमच्या माध्यमातून मिळता कामा नये? Republican Party of India Democratic Socialist मागणी करते, या शासनाला मागणी करते की किमान 600 स्क्वेअर फुटाचं घर या गिरणी कामगारांना मिळायला पाहिजे. आणि 600 स्क्वेअर फुटच का पाहिजे? तर या घरामध्ये पाहिलं तर 10-10 माणसं राहत आहेत, कमावणारा एक माणूस आहे, घर चालवतोय आणि या मुंबईमध्ये जगायचं असेल तर पैसा लागतो, त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात. आमचे गिरणी कामगार कष्टापासून कुठेही दूर राहत नाही, आजही ते कष्ट करायला तयार आहेत. हे 600 स्क्वेअर फुटाचं घर यासाठी आम्ही मागतोय, कारण त्याचं कारण जर आपण पाहिलं असेल तर धारावीची झोपडपट्टी आहे, त्याचा TDR जो आहे करोडो रुपयामध्ये, अब्जावधी रुपयामध्ये हा अडाणीला मिळणार आहे. त्याचप्रमाणे या गिरणी मालकांना जे आहे ती जागा जी विकल्यानंतर त्याचा जो TDR किंवा त्याचा जो मोबदला आहे तो अब्जावधी रुपयामध्ये मिळणार आहे. मग त्यातलाच मोबदला ज्या गिरणी कामगारांनी त्यांच्या कष्टाने ज्या गिरणी उभ्या केल्या त्या त्यांच्या कामगारांना का मिळू नये, याच्यासाठी हे आमचा लढा राहणार आहे. आणि शासनाला आमची मागणी आहे, तुमची ही जबाबदारी आहे की तुम्ही धनदांडग्यांच्या गळ्यामध्ये अशा प्रकारच्या जमिनी घालता कामा नये, धनदांडग्यांना मदत करता कामा नये. तर तुम्ही काय केलं पाहिजे, ज्या गिरणी कामगारांच्या जीवावरती हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे, ज्या संयुक्त मराठी चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्र उभं राहिलेला आहे, तुम्हाला कल्पना असेल, बाबासाहेबांचं योगदान तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या माहितीने सांगू इच्छितो की हे ज्यावेळेस मुंबई आहे ती गुजरातला देण्याचा ज्यावेळेस मानस केला त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर तडक दिल्लीहून मुंबईला आले आणि मुंबई आल्यानंतर प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे यांना बोलवलं आणि त्यांच्या पुढे सांगितलं की हे दिल्लीचं सरकार जे आहे गुजरातच्या घशामध्ये मुंबईला घालवत आहे आणि मुंबई देशाची आर्थिक राजधानी येणार आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम होणार आहे, तर हे मुंबई महाराष्ट्राच्या बाहेर जाता कामा नये. आणि त्याच्यानंतर प्रबोधन ठाकरे, आचार्य अत्रे आणि या सर्वांनी मिळून हा मुंबईचा लढा मोठ्या प्रमाणात यशस्वी केला आहे. हे बाबासाहेबांचे योगदान आहे. त्याच बाबासाहेबांच्या जीवावर आम्ही सांगू इच्छितो, त्याच बाबासाहेबांच्या विचाराने सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी या देशातल्या प्रत्येक माणसाचं मानवमुक्तीचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे येत्या 10 तारखेला तुम्हाला कल्पना असेल जागतिक मानवाधिकार दिवस आहे. या 10 तारखेला आम्ही जसं मुंबईमध्ये आज तुमच्यासमोर सांगितलं 600 स्क्वेअर फुटाचं घर मिळालं पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ही चळवळ मानव केंद्रित करण्याच्या दृष्टिकोनातून येत्या 10 तारखेला नाशिक दिंडोशी येथून आम्ही एक आंदोलन छेडत आहोत, ज्याच्यामध्ये शिक्षण, त्याचप्रमाणे रोजगार, त्याचप्रमाणे राहण्यासाठी योग्य घर आणि त्याचप्रमाणे आरोग्याच्या सुविधा या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत. घरं देत असताना त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधाही लोकांच्या झाल्या पाहिजेत, त्याचबरोबर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या सोयी चांगल्या प्रकारे झाल्या पाहिजेत. कारण हे सरकार जे आहे आता मग कुठलंही सरकार असेल, पाठीमागच्या सर्व सरकारांनी या देशातल्या शाळा बंद पाडण्याचं काम केलेलं आहे, तर शिक्षणसुद्धा योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे मिळालं पाहिजे. अशा प्रकारचा अजेंडा घेऊन आम्ही चाललेलो आहोत. मित्रो, मी एवढंच सांगेन की गिरणी कामगारांचा लढा यशस्वी झालाच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही ज्या ताकदीने लढणार आहात त्याच्यासोबत Republican Party of India Democratic Socialist आपल्यासोबत राहील. जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना एक संकल्प आपण घेऊया की गिरणी कामगार हा मराठी कामगार आहे, कारण गिरणीमध्ये काम करणारा माणूस 1-2% सोडला तर परप्रांतीय असेल, परंतु 99% लोक जे आहेत ते महाराष्ट्रीयन आहेत आणि महाराष्ट्रीयन लोकांची अस्मिता जर जपायची असेल तर गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजेत. हा संकल्प आपण या दिवशी करूया. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय संविधान आणि जय महाराष्ट्र. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या दिवशी दोनच वाक्य बोलेल, जास्त बोलणार नाही. बाबासाहेबांनी काय दिलं नाही तर बाबासाहेबांनी सर्व काही दिलंय. आपल्याला जागा दिलंय, घर दिलंय आणि ह्या सगळ्या लढण्यासाठी जे हक्क आहेत ह्या पुस्तकांमध्ये दिलेले आहेत, ते आपल्याला वाचले पाहिजेत. हे वाचल्यानंतर आपले काय हक्क आहेत आपण हक्काने मागू शकतो. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आपण सध्या छोट्याशा घरांसाठी बांधतोय, पण बाबासाहेबांनी जी मुंबई गुजरातला जात होती ते वाचवण्यासाठी जे प्रयत्न केलेत हे अफार आहेत. ते जर आपण वाचले तर आपण कशी मुंबई वाचवू शकतो किंवा आपला भारत देश पण कसा वाचू शकतो हे त्याच्यातून आपल्याला दिसेल. पण हे वाचलं पाहिजे, वाचन प्रक्रिया ही राबवली पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला मार्ग नाही. मी हेच सांगून दोन शब्द संपवतो आणि संयुक्त मराठी मुंबई चळवळ यांना आम्ही साथ देतोय आणि गिरणी कामगारांना घरं हक्काची मिळालीच पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पूर्ण पाठपुरावा करणार आहे. ह्याच्यासाठी Republican Party of India Democratic Socialist पक्ष आणि या विधानसभेला 2024च्या विधानसभेला मी एक उमेदवार म्हणून मी उभा होतो. तेव्हापासून ठाम माझं मत असं आहे की माझे वडील स्वतः गिरणी कामगार आहेत. गिरणी कामगाराचा पोरगा असल्यामुळे मला त्यांचे होणारे हाल अपेक्षा हे सगळं मी जवळून बघितलेलं आहे. तर ह्यांचे जे गिरणी कामगारांच्या रूमच्या घरांचे जे अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण ह्या लढ्यामध्ये उतरणार आणि हे कंप्लीट करून देणार आणि प्रत्येकाला प्रत्येक वारसाला घर मिळालंच पाहिजे ह्याचा पाठपुरावा आम्ही नक्कीच करणार. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संयुक्त मराठी मुंबई चळवळ, धागा फाउंडेशन आणि रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्ष यांच्या वतीनं आम्ही त्याच बाबासाहेबांना एक अभिवादन, कृतज्ञता व्यक्त करण्याकरता सगळे जमलो होतो. नक्कीच हा महाराष्ट्र असेल किंवा आपला संपूर्ण भारत देश असेल, आजही म्हणजे भारताला आज 75 वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य मिळून, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा, मराठी भाषिकांचा महाराष्ट्र स्वतंत्र होऊन 60 वर्ष 65 वर्ष होऊन गेलेत आणि तरीसुद्धा जर आम्हाला आमच्या स्थानिक मागण्यांसाठी असेल किंवा स्थानिक प्रश्नांसाठी, प्राथमिक प्रश्नांसाठी जर आजही लढा करावा लागतोय, संघर्ष करावा लागतोय, तर नक्कीच एक मात्र प्रश्न स्वतःच्या मनाला प्रत्येकाने विचारला पाहिजे की नक्कीच आम्हाला बाबासाहेब आंबेडकर समजले का? कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एकतेचा विचार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, समतेचा विचार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, संघर्षाचा विचार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचा विचार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. नक्कीच हा मंत्र किंवा ह्या तत्वावर जरी आम्ही आज एकत्र झालो असतो तर मराठी माणसावर जी आज किंवा गिरणी कामगारांवर जी आज एक काही प्रश्न निर्माण झालेला आहे हा नक्कीच कधीच गिरणी कामगारांचा प्रश्न मिटला असता. परंतु आम्ही एकत्रित आलं पाहिजे. बाबासाहेबांचे विचार असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील किंवा महाराष्ट्रातील सर्व थोर पुरुषांचे विचार घेऊन जर आम्ही चाललो असतो तर नक्कीच महाराष्ट्राची प्रगती किंवा महाराष्ट्रात जे आज उद्भवलेले अस्तित्वाचे प्रश्न आहेत ते निर्माण झाले नसते. आणि त्यामुळे आम्ही कुठेतरी भावनिकतेचा आधार घेऊन, धार्मिकतेचा आधार घेऊन जे मराठी माणूस आज कुठे विखरला गेला आहे तर नक्कीच या थोर पुरुषांच्या सर्वांच्या विचाराने एकत्र येणं गरजेचं आहे. कारण एक मात्र गोष्ट 100% खरी आहे की महापुरुष असतील सर्वजण अन्यायाविरुद्ध लढलेले आहेत आणि तो अन्याय आपल्यावर होत असताना मात्र नक्कीच ह्या लोकांचा विचार घेऊन, बाबासाहेबांचा समतेचा, एकतेचा आणि संघर्षाचा विचार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. आणि नक्कीच येणाऱ्या काळात संयुक्त मराठी मुंबई चळवळ असेल, धागा फाउंडेशन आणि नक्कीच सोशलिस्ट पक्षाच्या माध्यमातून आम्हाला जी मिळणारी ताकद आहे ही घेऊन आम्ही येणाऱ्या काळात गिरणी कामगारांचा संघर्ष, टोकाचा संघर्ष करून गिरणी कामगारांना असेल किंवा ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला न्याय देण्याचं काम मात्र संयुक्त मराठी मुंबई चळवळ करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय गिरणी कामगार. धन्यवाद.